नमस्कार, मी अर्चना कुडतरकर, मी Mansi Udyogची सभासद आहे. ग्रामीण भागात महिला बचत गट खूप चांगलं काम करतात असं आपण पेपरमध्ये वाचतो. शहरी भागातही असे बचत गट कार्यरत आहेत याची माहिती फारशा लोकांना नसते. महिला बचत गट हा दहा बारा महिलांचा एक गट असतो जो दर महिन्याला एक ठराविक रक्कम बचत करतो आणि एक दोन चार महिन्यांनी थोडी अमाऊंट जमल्यावर त्यातून एक लघु उद्योग किंवा गृहउद्योग सुरू करतो. महिला बचत गटांना सरकार खूप प्रोत्साहन देतं, कारण यातून महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात, त्यांची प्रगती होते. सरकार महिला बचत गटांना कमी दराने यंत्रसामुग्री देतं, शिवण यंत्र देतं आणि व्यापारी पेठात गाळे कमी दराने मिळ देतं किंवा कधी कधी तर विनाशुल्कही गाळे देतं. पण एवढं असूनही फारसे लोक याचा फायदा घेताना दिसत नाहीत, कारण महिला बचत गट स्थापन कसा करायचा, त्याची नोंदणी कुठे करायची, त्यांना काय काय सवलती मिळतात, बँकेत खातं कसं उघडायचं, त्यासाठी काय काय कागदपत्र हवीत याचीच माहिती अनेकांना नसते. म्हणून आता महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांना पुढे आणण्यासाठी आणि त्यांना गृह उद्योग उभारून देण्यासाठी Mansi Udyog महिला बचत गट सुरू करत आहे.
बहुतेक वेळा आर्थिक अडचणीच्या वेळी महिलांना जेव्हा अर्थसहाय्याची गरज असते तेव्हा पत नसल्याने बँकेकडून कर्ज मिळणे अवघड जाते. अशा सर्व महिलांना आपल्या अडचणीच्या वेळी परस्परांच्या बचतीतून अर्थसहाय्य व्हावे. संघटित महिलांनी आपली बचत स्वतः करावी व गटातील गरजू महिलांना अर्थसहाय्य करता यावे. याच बचतीच्या माध्यमातून कर्ज घेऊन उद्योग व्यवसाय उभारून स्वावलंबी होता यावे, हा उद्देश बचत गट स्थापनेमागे आहे.
मी गीतांजली भडेकर. सध्या मानसी महिला बचत गटाचा चॉकलेट मेकिंगचा क्लास चालू आहे आणि मानसी महिला बचत गटाच्या महिलांचा चांगला प्रतिसाद आहे.